नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक पाचशे दोन. या व्हिडिओद्वारे मी तेरा प्रश्नांना उत्तर देणार. प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक आपल्याला माहिती सांगतो की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्तवापी नियम एकोणीसशे एकोणऐंशी हे पुस्तक, या पुस्तकाची सहावी आवृत्ती लवकरच यशदातर्फे प्रसारित केली जाणार आहे. हे पुस्तक मी संपादित केलेलं आहे. या पुस्तकासंबंधी सविस्तर माहिती पुढे केव्हा मी तरी देईन. चला प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, यांचे वडील जिल्हा परिषद औरंगाबादमध्ये नोकरीला होते, ते दहा वर्षापूर्वी वारले. आता त्यांच्या कुटुंबीय कुटुंबियांना निवृत्तीवेतन मिळत आहे, पण यांचं म्हणणं आहे की त्यांना सुरुवातीला पन्नास टक्के वेतन कुटुंब निवृत्ती वेतन मिळत होतं. नियमाप्रमाणे आपल्याला माहिती आहे की वयाच्या अडुसष्टाव्या वर्षाने एखादा जो निवृत्ती वेतन असेल त्याच्या आत जर जेव्हा तो मनुष्य जर वारला तर त्यांच्या कुटुंबियांना त्या माणसाच्या सा वयाच्या अडुसष्टापर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन दहा वर्ष मिळतं आणि त्यानंतर मात्र शेवटच्या पगाराच्या तीस टक्के मिळतं. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की दहा टक्के झाल्यानंतर जिल्हा परिषदेकडून हे निवृत्तीवेतन कमी न करता तसंच पन्नास टक्के दिलं गेलं होतं, तर ते हे निवृत्तीवेतन कमी करून घेण्याची त्यांची जबाबदारी आहे का? खरी त्यांची जबाबदारी नाही, ही जबाबदारी जिल्हा परिषदेचीच आहे. अर्थात त्यामुळे आपल्याला जर काही एक्सेस पेमेंट झालं असेल त्याचे पैसे आपल्याला द्यावे लागतील. पण या संदर्भात नेमके डिटेल्स आपण जर मला कळवलेत, केव्हा झालं काय झालं, तर मी अधिक आपल्याला खुलासा करू शकेन. चला प्रश्न क्रमांक दोन, या तलाठी आहेत, यांचं म्हणणं आहे की यांच्यावर ए सी बी गुन्हा झाला, सोळा महिन्याकरता निलंबन होतं, एक वर्षापर यांची पुनर्स्थापना झाली, त्यानंतर अजूनही काही कोर्टात काही चार्जशीट वगैरे झालं नाही, कोर्टाच्या केसला अडीच वर्ष झाली, डी झाली पण डीने काही निर्णय केला नाही. आता यांचं म्हणणं आहे की मॅटमध्ये जायचं तर कुठली कागदपत्र दाखल करावी लागतील. मी या संदर्भात या प्रश्नकर्त्यांना सांगेन की या संदर्भात मॅटमध्ये कुठली कागदपत्र द्यायची याचा जर मला सल्ला द्यायचा असेल तर त्याकरता आपण माझी प्रत्यक्ष भेट घ्या, त्याच्यासाठी मुलाखतीची वेळ ठरवून घ्या, आपली सर्व कागदपत्र एकदा घेऊन या, म्हणजे या संदर्भात मी आपल्याला योग्य तो खुलासा किंवा योग्य तो सल्ला देऊ शकेन. प्रश्न क्रमांक तीन, यांचं म्हणणं आहे हे आरोग्य विभागात प्र प्रोबेशनर आहेत, त्यांना कुठल्या तर परीक्षेला बसायचं आहे आणि त्यासाठी त्यांना earn leave L W P मिळेल का का आणि अनधिकृत गैरहजर राहिलं तर चालेल का? तर मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण अनधिकृत गैरहजर राहू नका. शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणेच प्रोबेशनरला रजा मिळते, पण जेवढी काय जर रजा असेल त्या तुमचं प्रोबेशन निश्चित वाढेल. आता याच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की शासकीय कर्मचाऱ्याला महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकूण नियम चौसष्ट प्रमाणे महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम चौसष्ट प्रमाणे देय असलेल्या रजा आपल्याला मिळू शकतात. आता आपल्याला रजा किती मिळतात, काय संबंधात, या संदर्भात शासनाने एक बावीस जून दोन हजार एकवीसला शासन निर्णय निर्गमित केला. हा शासन निर्णय या चॅनलवरील व्हिडिओ क्रमांक चारशे पंच्याऐंशीवर उपलब्ध आहे. आपण या हा जो शासन निर्णय सांगितला तो डाउनलोड करून घ्या, कारण त्याची जी लिंक आहे ती व्हिडिओ चारशे पंच्याऐंशीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकच्या आधारे आपल्याला हा शासन निर्णय डाउनलोड करून घेता येईल, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्यालाच मिळेल. पुढचा प्रश्न बघूया. हे डॉक्टर आहेत, यांचं म्हणणं की आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यापूर्वी ज्यांना नियमित यांना किंवा कोणा त्यांच्या मित्रांना पदोन्नती नाकारली तर पुन्हा आश्वासित प्रगती योजनेचा प्रस्ताव पाठवता येतो का आणि मंजूर होईल का? आश्वासित प्रगती योजनेचा आपण प्रस्ताव पाठवला तरी तो मंजूर होणार नाही, कारण पदोन्नतीसाठी जे निकष असतात तेच आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यासाठी असतात. त्या एकदाच त्याच पदोन्नती समितीने निकष पाहून त्यांना पदोन्नती नाकारली आहे, तरी हे पदोन्नती समितीच्या प्र प्रकरण जरी गेलं तरी प्रकरण त्यांचं नाकारलं जाईल. प्रकरण पाठवा, पण त्यांना आश्वासित प्रगती योजनेचा पा लाभ मिळणार नाही. पुढच्या प्रश्नाकरता हे यांचं म्हणणं एका ॲपेलेट अथॉरिटीने असा निर्णय दिला की निलंबन म्हणजे सस्पेन्शन is being cancelled आणि डिपार्टमेंटल इन्क्वायरी म्हणजे डिसिजन आहे is also being cancelled. आता यांचं म्हणणं आहे हे जे दोन निर्णय या मध्ये फरक काय आहे? आता एक त्यामध्ये फरक आहे आपला की निलंबन यांचं रद्द केलेलं आहे. आता निलंबन जर एकदा रद्द केलं असेल तर साहजिकच त्या निलंबन काळामधला त्यांना पगार द्यावा लागेल. आणि डिपार्टमेंट इन्क्वायरी कॅन्सल केलेली आहे त्यांचं म्हणणं, म्हणजे विभागीय चौकशी पण रद्द केलेली आहे. त्यामुळे विभागीय चौकशी रद्द होईल आणि निलंबन काळात त्याला जे वेतन असेल ते मिळेल. पण या संदर्भामध्ये नेमका जो ॲपेलेटचा जे निर्णय दिला आहे तो जरा कृपया मला पाठवा, म्हणजे मी या संबंधित अधिक खुलासा आणि समर्पक उत्तर देऊ शकेन. चला प्रश्न क्रमांक सहा. यांचं म्हणणं आहे की यांना शासकीय सेवेतून बडतर्फ केलेलं आहे. त्यामुळे शासकीय सेवेतून बडतर्फ एकदा केलं की त्यांना शासकीय सेवेत कुठेही सेव नियुक्ती मिळू शकत नाही. आता यांचं म्हणणं की शुजा युनिव्हर्सिटीमध्ये काही अकरा महिन्याकरता कंत्राटावर लोक घेत आहेत, तर मी मला जवाब मिळेल का? सर्वसाधारणपणे आपले जे कारण आपल्याला कुठलाही कंत्राटीवर काम घ्यायचं असेल तरी आपल्याला एखादं तिथे डिक्लेरेशन द्यावं लागेल की आमच्या आपल्याला पूर्वी आपण सेवेत होता का आणि काय आपल्याला शिक्षा झाली आहे काय वगैरे वगैरे. आणि त्यामध्ये जर बडतर्फ केलं असेल तर आपल्याला कंत्राटावर देखील नियुक्ती मिळणार नाही. आता एखाद्या व कुठल्या संस्थेने आपल्याला जर तशी नियुक्ती दिली तर ते करा, परंतु आपण बडतर्फ झाला ही माहिती दडवून ठेवू नका.
चला पुढच्या प्रश्नाकडे. यांचं म्हणणं आहे की दूरध्वनी क्रमांक मिळवा. आपल्याला माहिती आहे नोव्हेंबरपासून मी दर मंगळवारी सकाळी साडेदहा ते एक या दरम्यानमध्ये यशदामध्ये उपलब्ध असतो आणि लोकांना प्रश्नाची उत्तर देण्याकरता फोनवर देखील उपलब्ध असतो. आणि तिथला फोन क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ या दूरध्वनीवर आपण मंगळवारी मला फोन करा. चला पुढच्या प्रश्नाने करूया. यांचं म्हणणं की आता अनुकंपा नियुक्ती तर यांना मिळाली, पण यांना कामकाजाची माहिती द्यावी. कामकाजाची माहिती या एखाद्या व्हिडिओ चॅनलवरून देता येणार नाही. आपण ज्या कार्यालयात काम करतात आपले तिथे जे वरिष्ठ आहेत, आपले जे सहकारी आहेत त्यांच्याकडून कामकाजाची माहिती करून घ्या. पण अनुकंपा नियुक्तीवर मिळालेली आहे, हा आपलं भाग्य आहे, तर त्यामुळे काम शिकून घ्या आणि काम इमाने इतबाराने करा. चला पुढचा प्रश्न करूया. यांचं म्हणणं आहे की पत्नीला एक शासकीय कर्मचारी तो सेवेत असताना वारला, त्यामुळे त्याला अनुकंपा नियुक्ती त्या स्त्रीला मिळाली, त्याबरोबर ती तिला कुटुंब निवृत्ती वेतन देखील चालू आहे. आता यांचं म्हणणं की हे दोन्ही चालू राहील का? म्हणजे एखाद्या महिला कर्मचाऱ्याला अनुकंपा नियुक्ती मिळाली आहे, तिला जे कुटुंब निवृत्ती ते चालू होईल का, असा यांचा प्रश्न. तर अनुकंपा नियुक्ती मिळाली तरी त्यांना जर कुटुंब निवृत्ती देय असेल ते मिळत राहीलच, पण यामध्ये जो जो आपल्याला डिअरनेस रिलीफ मिळतो, महागाई भत्ता जो मिळतो, तो फक्त आपल्याला जो पगार मिळतो आपण ज्या ठिकाणी तेवढा पगार मिळेल, आणि जे कुटुंब निवृत्ती वेतन आहे ते कुटुंब निवृत्ती मूळ मिळेल, पण त्याच्यावरचा महागाई भत्ता मिळणार नाही. चला पाहूया पुढचं आणखीन एक दोन प्रश्न आहेत आपल्याकडचे, ते आपण पाहूया. या प्रश्नकर्ता म्हणणं, मॅटमध्ये केस टाकली तर किती दिवसांनी निर्णय ला लागू शकतो? हा निर्णय किती लागता असा मुदत कुठेही सांगता येणार नाही. मॅटमध्ये खूप प्रकरणं प्रलंबित असतात. आपण प्र प्रकरण टाका, तिथल्या आपल्या वकिलांतर्फे ते जर आपली अर्जंट केस असेल तर तिकडे मॅटमध्ये मागणी करा की मला आमची केस लवकर ऐकावी, पण किती दिवसात केस ऐकली जाईल आणि त्याचा निर्णय केव्हा लागेल हे त्या मॅटकडे असलेले, म्हणजे नागपूरचं बेंच असो, औरंगाबाद, मुंबई, त्यांच्याकडे असलेली प्रकरणं किती आहेत याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे किती कालमर्यादा काही सांगता येणार नाही. पुढचा प्रश्न, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की पेन्शन विक्रीबद्दल व्हिडिओ बनवा. पेन्शनचे आपल्याला माहिती आहे, कर्मचारी सेवानिवृत्त झाला की त्याला चाळीस टक्केपर्यंत त्याला त्याची विक्री करता येते, कमिट करता येतं. तर या संबंधीचा मी व्हिडिओ पूर्वीच केला आहे, तो व्हिडिओ क्रमांक आहे एकशे सेहेचाळीस, तो आपण व्हिडिओ जरूर पहा जरूर पहा. प्रश्न प्रश्न क्रमांक बारा हे पोलीस पाटील आहेत, याला नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला निलंबन झालं आहे. आता यांनी के निलंबन झालं आहे, निलंबन पुनर्स्थापना येऊ शकेल का? पुनर्स्थापना होईल. जर वेळेत पुनर्स्थापना झाली तर आपल्याला न्यायालयात जावं लागेल. त्यामुळे पण आपल्याला कशासाठी निलंबन केलं आहे काय वगैरे याकरता आपल्या निलंबनाचा आदेश माझ्याकडे पाठवा. चला आजच्या शेवटचा प्रश्न करून घेऊया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांना चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तीस वर्ष पूर्ण झाली आणि यांना पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला म्हणजे गेल्या वर्षी यांना पदोन्नती मिळाली. आता यांना म्हणतं आहे तिसरा लाभ मिळेल का? तिसरा लाभ मिळणार नाही. आपल्याला पदोन्नती मिळाल्यापासून जर दहा वर्ष झाली जर पदोन्नती तर मिळालं, पण तोपर्यंत आपण सेवानिवृत्त व्हाल, त्यामुळे आपल्याला तिसरा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. म्हणजे मग या चॅनलवरून जे व्हिडिओ केले जातात त्याच्यापासून दिली जी माहिती दिली जाते त्या माहितीचा त्यांना देखील उपयोग होईल. आता पुन्हा आपण भेटूच पुढच्या सोमवारी. नमस्कार.